अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय बारा. नरहरीचा गृहत्याग व काशी प्रयाण. मातापित्याच्या शब्दाला मान देऊन नरहरी बालक त्यांच्यासाठी एक वर्ष त्यांच्यासोबत तेथेच राहिला. अंबिका मातेला कालांतराने दोन सुपुत्र झाले. आपल्या एका वर्षाच्या वास्तव्यात नरहरीने वेदांचा सर्व लोकांना परिचय करून दिला. अल्पवयातील त्याची बुद्धिमत्ता पाहून ग्रामस्थ तोंडात बोटे घालू लागले. नंतर आपल्या पूर्णत्वाने मातेस नरहरीने पूर्वजन्माची जाणीव करून दिली. अशा प्रकारे श्री नरसिंह सरस्वती आपण काय कार्यासाठी अवतरलो आहोत याची सविस्तर कल्पना उभयतांना दिली. नरहरी आठ वर्षाचे होताच आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन वेदाभ्यास करण्यास काशीस गेले. त्यास निरोप देण्यासाठी गावाच्या वेशीपर्यंत आलेल्या आपल्या आईवडिलांना त्यांनी श्री दत्तात्रय व shripadshrivallabha रूपात दर्शन दिले. फलश्रुती संकटे, दैन्य व दारिद्र्य यांचे निवारण होते.